महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी. कपाळी बीजवरा शोभे चंद्राची कोर, काजळ कोरोनी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी. कमरेला माचे पटा, माझा घातीला विडा, वेणीचा नागफडा, मुखी रंगला विडा, भक्ताचा पुसेवाडा. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी. पिकल्या साळी डाळी पेब भरोनी दारोदारी, दासी राबती घरोघरी, वाडा भरोनी गाई म्हशी, रवी घुमती डेरे आसी, दिला भक्ताला हात सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. कंगनी कैसे वडी, बांगडी नागमोडी, वाक्या सारी ती दंडावरी, उभी हसत दारी सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुरानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी.